श्री swamisamarth. श्री गणेशाय नमः. ऐकोनी सिद्धाचे वचन, नामधारक विनवी जान. कुरवपुरीचे महिमान केवी जाहले परियेसा. मनती श्रीपाद नाही गेले, आणि मनती अवतार झाले. विस्तार करोनिया सगळे निरूपावे मनतसे. सिद्ध सांगे नामधारकासी, श्री गुरु महिमा काय पुससी. अनंत रूपे होती परियेसी विश्वव्यापक परमात्मा. पुढे कार्यकारणासी अवतार झाले परियेसी. राहिले आपण गुप्तवेशी तया कुरव क्षेत्रात. पाहे पा भार्गवराम देखा अद्याप वरी भूमिका. अवतार जाहले अनेका त्याचेच एकी अनेक. सर्वा ठाई वास आपण मूर्ती एक नारायण. त्रिमूर्तीचे तीन गुण उत्पत्ती स्थिती आणि प्रलय. भक्तजन तारावयासी अवतरतो ऋषिकेशी. शाप देत दुर्वास ऋषी कारण असे तयाचे. त्रयमूर्तीचा अवतार याचा कवना न कळे पार. निदान तीर्थ कुरवपूर वसेत गुरुमूर्ती. जे जे चिंतावे भक्तजने ते ते पावे गुरुदर्शने. श्री गुरु वसावयाची स्थाने कामधेनु असे जाना. श्रीपादवल्लभ स्थान महिमा वर्णावया अनुपमा. अपार असे सांगतो तुम्हा दृष्टांतेशी अवधारा. तुझ सांगावया कारण गुरुभक्ती व्रथा नवे जाण. सर्वथा न करी निर्वाण पाहे वाट भक्ताची. भक्ती करावी दृढतर गंभीरपणे असावे धीर. तरीच उतरिजे पैल पार इह परत्रे सौख्य पावे. याची कारणे दृष्टांते तुझ सांगेन एक वर्तले सहज. कश्यप गोत्री होता द्विज नाम तया वल्लभेश. सुशील द्विज आचारवंत उदीम करोनी उदर भरीत. प्रति संवत्सरी यात्रेस येत तया श्रीपाद क्षेत्रासी. असता पुढे वर्तमानी उदिमा निघाला तो धनी. नवस केला अति गहनी संतर्पावे ब्राह्मणासी. उदीम आलिया फळासी यात्रेशी येईन विशेषी. सहस्र संख्या ब्राह्मणासी इच्छा भोजन देईन म्हणे. निश्चय करोनी मानसी निघाला द्विजवर उदिमासी. चरण ध्यातसे मानसी सदा श्रीपाद वल्लभाचे. जे जे ठाई जया देखा अनंत संतोष पावे निका. शतगुणे लाभ झाला एका परमानंदा प्रवर्तला. लय लावोनी श्रीपाद चरणी यात्रेशी निघाला तो क्षणी. वेचावया ब्राह्मण संतार्पणी द्रव्य घेतले समागमे. द्रव्य घेवोनी द्विजवर निघता देखती तस्कर. कापट्यवेषे सत्वर तीही सांगते निघाले. दोन तीन दिवसावरी तस्कर असती संगीकारी. एके दिवसी मार्गी रात्री जात असता मार्गस्थ. तस्कर म्हणती द्विजवरासी आम्ही जाऊ कुवरपुरासी. श्रीपादवल्लभ दर्शनासी प्रतिवर्षी नेम असे. ऐसे बोलती मार्गासी तस्करी मारिले द्विजासी. शिर छेदोनिया परियेसी द्रव्य घेतले सकळीक. भक्तजनाचा कैवारी श्रीपादराव कुरवपुरी. पातला त्वरित वेशधारी जटामंडित भस्मांकित. त्रिशूळ खटवांग घेवोनी हाती उभा ठेला तस्करा पुढती. वंदिता झाला तया प्रती त्रिशूळे करोनी तात्काळ. समस्त तस्करा मारिला. एक तस्कर येवोनी विनविता कृपाळुवा जगन्नाथा निरपराधी आपण असे. नेने याते वधितील म्हणोनी आलो आपण संगी होऊनी. तू सर्वोत्तमा जाणशी मनी विश्वाची मनवासना. एकोनी तस्कराची विनंती श्रीपाद त्याते बोलविती. हाती देवोनिया विभूती विप्रावरी प्रोक्षी मने. मन लावोनी तया वेळा मंत्रोनी लाविती विभूती गळा. सजीव झाला तात्काळा एक वत्सा एक चित्ते. इतुके वर्तता परियेशी उदय झाला दिनकराशी. श्रीपाद जाहले गुप्तेशी राहिला तस्कर द्विजाजवळी. विप्र पुसतसे तस्कराशी मने तू माते का धरिलेशी. कवने वधिले तस्कराशी म्हणोनी पुशे तया वेळी. तस्कर सांगे द्विजासी आला होता एक तापसी. जाहले अभिनव परियेसी वधिले तस्कर त्रिशूळे. मज रक्षिले तुझ निमित्ते धरोनी बैसविले सो हस्ते. विभूती लावूनी मग तुते सजीव केला तव देह. उभा होता आता जवळी अदृश्य जाहला तत्काळी. न कळे कवन मुनी बळी तुझा प्राण रक्षिला.
होईल ईश्वर त्रिपुरारी भस्मांगी होय जटाधारी तुझी भक्ती निर्धारी म्हणून आला ठाकोनिया. ऐकोनी तस्कराचे वचन विश्वासला तो ब्राह्मण तस्कराजवळील द्रव्य घेऊन गेला यात्रेशी कुवपुरा. नाना परी पूजा करी ब्राह्मण भोजन सहस्रचारी अनंत भक्ती प्रीती करी पूजा करी श्रीपादुकाची. ऐशे अनंत भक्तजन मिळोनी सेविती श्रीपाद चरण. कुवरपुर प्राख्यात जान अपार महिमा. सिद्ध मने नामधारकाशी संशय न धरी तू मानसी. श्रीपाद आहे ती कुवरपुरासी अदृश्य रूप होवोनिया. पुढे अवतार असे होणे गुप्त असती याची गुणे. मनती अनंत रूप नारायण परिपूर्ण सर्वा ठाई. ऐशी श्रीपाद वल्लभ मूर्ती लौकिकी प्रगटली ख्याती. झाला अवतार पुढती नृसिंह सरस्वती विख्यात. मनवनी सरस्वती गंगाधरू सांगत कथेचा विस्तारू. ऐकता होय मनोहरू सकलाधिष्ठे साधती. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे भक्तसंकटहरण नाम दशमध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरणारविंदार्पणमस्तु.